ओ उठा, जाते ना बाळू मामाला.
चला पटकन चला. कुठे चालला? कुठे चाललेस?
हर हर महादेव, आई अंबाई वाघुबाई, गणपतीचे नाव.
गणपती बाप्पा मोरया. चला.
मला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ, मायेची सावली भक्ताला सावरी, देहाची निळाई त्या भाळाला भोले.
एक नक्की फुगा फुगा त्याला.
काळजी सरून गेली, पापणी भरून आली, दिस नवी आस आज डोळा.
आणि फायनली तो दिवस आलेला आहे आणि आम्ही आज सहकुटुंब, पप्पा, मम्मी, अंकुश, सागर, मी, आम्ही असं ठरवलं की आज बाळूमामाचं दर्शन घेऊन या. वडिलांना बरेच दिवस हॉस्पिटल असल्यामुळे तेही घरी बसून बसून थकले होते. तर त्यांच्या मनात आलं की आपण बाळूमामाला भेटून येऊया, त्यांची पूर्णपणे त्यांच्यावर श्रद्धा आहे आणि त्यासाठी आम्ही आता निघालो आहे. कुठे चालला? कुठे चाललेस? चला बाळूमामा. तू नको मरी.
चला बाळू मामा जाऊया.
चला.
आपण काय घेतो?
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चलो, अंकुश रेडी झालेला आहे आणि संध्याकाळचे 12:30 वाजलेत आणि आम्ही रात्री 12 वाजता निघतोय आणि आमची गाडी तयार आहे. अंकुश ड्रायव्हर, सागर ड्रायव्हर असे दोन ड्रायव्हर आम्ही सोबत घेऊन रात्री 12:30 12:45च्या दरम्यान आम्ही आता इथून निघतोय.
चला.
तर इथून पुढे आमचा असा प्रवास सुरू होईल. इथून कोल्हापूर, कोल्हापूरपासून आदमापूर अशा प्रवासाने आम्ही पुढे जाऊ. तर चला तर आमचा प्रवास सुरू करूया.
बाळू मामाचं नाव चांगले. हर हर महादेव, आई अंबाई वाघुबाई, गणपतीचे नाव.
गणपती बाप्पा मोरया. चला. तू नको करू काय, मी माझी करतो इकडं.
चल चहा पिले उद्या बाहेर तरी ये, बाहेर ये की.
शिरवळपासून पुढे आल्यानंतर खंबाटकी घाट उतरल्यानंतर आम्ही थोडासा वेळ थांबलो इथे. आमचे ड्रायव्हर अंकुश शेळके यांना चहाची तलब आली आणि त्या तलपेमुळे आम्ही इथे थांबलो आहे. आणि चहा घेऊन झाल्यानंतर आम्ही लगेचच पुढं पेट्रोल भरण्यासाठी थांबलो. पेट्रोल भरून तिथून आम्हाला पुढे जायचे होते, पण आमची गाडी CNG आहे, त्याच्यामुळे CNGसाठी थोडासा वेटिंग पिरियड आहे सध्या सगळीकडं. तर ते भरून आम्ही आता पुढे निघालो आहे. चला. आणि हा आमचा पुणे टू आदमापूर हा प्रवास संपल्यानंतर सकाळी पहाटे 6 ते 7 वाजता आम्ही आदमापुरामध्ये पोचलो. पोचल्या पोचल्या पहिलं आम्ही बाळूमामांच्या दर्शनासाठी रांगेमध्ये उभं राहिलो आणि दर्शन घेण्यासाठी पहिले लाईन लावली. सकाळी लवकर आल्यामुळे थोडी रांग कमी होती, जास्त गर्दी नसल्यामुळे पटापट आम्हाला दर्शन घेता आलं. तर पहिलं दर्शन घेऊया या हिशोबाने आम्ही निघालो आणि त्यानंतर मग पुढे फोटोशूट आणि थोडंसं आजूबाजूला पाहून घेऊ मंदिर कसं आहे, कारण की आमची पहिलीच भेट होती. आईवडिलांनी याच्या आधी खूप वेळा आले होते, ते प्रत्येक वारीला प्रत्येक गोष्टीला ते येतात, त्यांची श्रद्धा असल्यामुळे. माझ्यासाठी अंकुश सागरसाठी पहिल्यांदाच होतं. तर आम्ही ह्या रांगेमध्ये उभं करून आता पुढे दर्शन घेतो.
जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ.
दर्शन पूर्ण झाल्यानंतर आजूबाजूचा परिसर, आजूबाजूच्या मंदिराच्या आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी आम्ही पाहत थोडा वेळ आम्ही तिथे घालवला.
मायेची सावली भक्ताला सावरी, देहाची निळाई त्या बाळाला भोले.
थोडे आम्ही आजूबाजूला पाहिले. लोकांची गर्दी सुरू झाली होती. सकाळच्या वेळ असल्यामुळे थोडी उशिरा गर्दी झाली आणि शनिवार असल्यामुळे थोडी कमी होती गर्दी. तर इथून आम्ही थोडं पुढच्या साईडला निघालो आहे, फ्रंट साईडला, जिथं थोडं आम्हाला फोटोशूट करायचं आहे, फ्रंट साईडहून फोटो घेण्यासाठी. चला. आणि बघू शकता इथं आमचा छावा मावळा, छत्रपतींचा मावळा, जो अंकुश शेळके यांचं जोरात असं चालणे चालू आहे.
काळजी सरून गेली, पापणी भरून आली, दिस नवी आस आज डोळा. रुसलेली रात सारी शोधते सकाळ न्यारी, दाखवी पहाट सांब भोळा. भेटीची ओढ ही उन्हाड जुनाड, मनाचं वासरू उन्हाड उन्हाड. भक्तीची दावणी कृपेची छावणी, भक्तांची रांग जणू रूपाबात चाले.
आणि इथे बघू शकता आपण, इथे एक प्रथा आहे, जर तुम्ही हा कॉईन इथे चिपकवला तर हा कॉईनला थोडी हळद लावून तुम्ही ह्याला असं दाबून प्रेस करून तिथे चिपकवायचा प्रयत्न करायचा आणि ते करताना तुम्ही तुमच्या मनातली इच्छा मामांकडे मागायची. तर असं म्हणतात की तुमची इच्छा पूर्ण होते. त्यासाठी ही असणारी ही जुनी परंपरा प्रथा आहे आणि त्यासाठी आमची घरातले सर्वजण प्रयत्न करतायत की कुणाचा कॉईन इथे असं हे होतो आहे, अंकुश शेळके आपल्या मनातली इच्छा मागताना. आणि ह्या गोष्टी केल्यानंतर खरंच मनापासून जर श्रद्धा असेल तर ह्या गोष्टी आपल्याला पूर्ण होतात. आणि दर्शनात जसं अंकुश बाबा खुश झाला की त्याचा कॉईन तिथे चिपकला.
तर असंच पुढे चालू आहे. सागर, अंकुश, पप्पा, मम्मी, मी पण प्रयत्न केला. प्रत्येकाचे कॉईन इथे चिपकले. प्रत्येकाला ते एक असणारा एक छोटासा आनंद जो आहे तो मिळाला. आणि खरंच प्रत्येकाने मनापासून जे पाहिजे आहे ते मागितलं मामाकडे. ज्यांनी ज्यांनी जे मागितलं असेल ते नक्कीच पुढे जाऊन पूर्ण होईल आणि मामांकडून त्या गोष्टी खरंच त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये भेटतील असं हे आहे. आणि ह्यासाठी आम्ही हे पूर्ण दर्शन घेतलं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. चला.
तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा रे, लढत जा, आता थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव. आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची. आन सार उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय बिनजारे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही. वाट वाहू दे
दाही दिशा आता थांबायचं नाय. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाय, आता थांबायचं नाय.
वाट वाहू दे दाही दिशा आता थांबायचं नाय. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाय.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं. इथे बघू शकता, मंदिराच्या बाहेर एक छोटीशी बाजारपेठ आहे. तिथे छोटे मोठे सामान भेटतं. मामांच्या मूर्ती, देवाऱ्यामध्ये असणाऱ्या किंवा ह्या भागामध्ये असणाऱ्या काही प्रसिद्ध गोष्टी आहेत, त्या इथे अवेलेबल आहेत. तर आता आमचे वडील, आई इथे थांबलेत देवाचा प्रसाद घेण्यासाठी, कारण की हा प्रसाद पुण्याला गेल्यानंतर बाकीच्या लोकांनी देता येईल. त्यासाठी आम्ही आता ह्या बाजारपेठेत थोडं फिरत आहे. 4 ते 5 मिनटं किंवा 10 मिनटापर्यंत हा इथं फिरून झाल्यानंतर आम्ही पुढे जाणार आहे, कारण की इथून आम्हाला परत पुढे बाळूमामांचं अजून एक मंदिर आहे, जिथे मामांचा खांब आहे. त्या खांबालाही स्पर्श करून येणं किंवा तो बघून येण्यासाठी आम्ही आता इथून पुढे निघणार आहे. आणि आता आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो आहे. बाहेर पडल्यानंतर ते 10 ते 12 मिनिटाचा तो प्रवास आहे. चला.
रुसलेली रात सारी शोधते सकाळ न्यारी, दाखवी पहाट सांब भोळा.
लगे फुगा फुगा त्याला.
मनाचं वासरू उन्हाड उन्हाड, भक्तीची लावणी, कृपेची छावणी.
शंभर कुणाला? हा? काय?
वाट एकटी उन्हाची नाही सावली कुणाची.
द्यायला लागतंय?
बोट लावून देत नाही.
होई देवा, दैव दाखवी मुजोरी, तुझ्या नावाची शिदोरी, जिथवर जीव घडो.
नेण्याची जागा चालवायला लागली बाबा आता.
मेंढके काय मेंढके मेतकी मेतकी.
गप बस. म्हणायची गरज हा? दादा, एवढी जरी व्हिडिओ काढून टाकली ना रील्स, तरी व्हायरल होईल. सर, गाडी चालवतो. हा? काय मला शिकवतोस हा? हा, फोन आला मग वाचला नाही तर हो. हॅलो, हा बोलो.
आलो मेनकेत आलो.
चला तर आता आम्ही निघालेलो आहोत मेदके
मेनके नाही,
मेदके मेदके गावात. तर त्याचा इतिहास जो आहे तो आपण थोड्या वेळात जाणून घेऊ तिथे गेल्यावरती.
ते दोन मंदिर आहे पण ते
पुढे आमचे अंकुश महाराज आहेत, ते थोडासा इतिहास सांगतील. अंकुश, सांगा रे, काय इतिहास आहे?
एक बाळूमामाने खांब रोवून ठेवलाय.
हां.
तिथे सर्वांनी जी मिठी मारली कलकडून, त्या अंगात जे काही बाधा बिधा असेल ते निघून जाते.
मिठी मारणे म्हणजे गलपटू मारणे.
पडकून पकडून ठेवायचं, पकडून.
गेले मागे त्याला.
त्याचा असे किती खांब आहेत या जगात?
ते आता तेवढं तर माहिती नाही, पण इथला हा मेन खांब आहे.
मेन खांब आहे.
हो. पहिला जो बाळूमामाने रावला होता.
नाही. त्यातला ही पहिला खांब स्वर्गात आहे, दुसरा खांब मेतक्यात आहे.
आता आपल्याला इथून आलेली आहे पुढे गाडी आणि रस्ता असा आपला अरुंद आहे.
उघड आणि खाली गेली मग काय करणार?
आणि जसं मागे बोलल्याप्रमाणे आम्ही आता मेनके ह्या गावात चाललो आहे.
ड्रायव्हर आणि अंकुश थोडी भांडणं चालू आहे.
10 ते 12 किलोमीटरचा प्रवास आहे, जिथे मामांचा खांब आहे आणि तिथे एक मंदिर आहे, तर तिथे आम्ही चाललो आहे.
अंकुश, थोडं मागे बघ. हां. येऊ दे, येऊ दे. अंदे अंदे येऊन दे, येऊ दे.
तर चला, तो हा प्रवास बघूया कसा आहे.
हां.
नाही, चल, ये. थांब, तिकडे बघ, हे जागा भरपूर ठेवली.
त्याला जायला ठेवली. सगळं डेंजर माणूस आहे. येस.
बस बस बस.
कंट्रोल कंट्रोल, चलो.
तिकडे बघ, इकडे खाली
अंकुश, आपण मेतके चाललोय, कंट्रोल.
सांगायला मिठी मारायला लागणार ती.
वाट पाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा, लढत जा.
तव पूजकास पुत्रपौत्रादी सहवास सुकर भाव मान त्याचा, त्यासी विघ्ने न बाधावी, सद्भक्ती ते लाभावी.
बाहेर.
तिकडं पण खांब आहे. तिकडं बाजूला.
आणि इथे आता आम्ही पोचलेले आहोत मेंढके या गावात, जिथं मामांचे दोन मंदिर आहे. जिथे एक खांब आहे जो मामाने उभा केला होता आणि दुसरा एक खांब मंदिर आहे, तिथं एक खांब आहे जो गावकऱ्याने उभा केला आहे. तर आम्ही तिथं आलेलो आहे आणि आज इथं पाहता तर थोडी गर्दी खूप दिसते. दुपारची वेळ आहे, 12 ते 1 वाजलेला असल्यामुळे उन्हाचा खूप मोठा तडका आहे, पण तरीही आम्ही चाललो चालत आतमध्ये. चला बघूया, मंदिर तुम्हाला दाखवतो.
भाबड्या आधार आधार.
आणि पूर्ण दर्शन झाल्यानंतर आम्ही हा परतीचा प्रवास सुरू केला आणि आता आम्ही पुण्याला निघालेलो आहोत. खूप सारा पाऊस भरलेला आहे, कदाचित संध्याकाळी पूर्ण पावसाचं वातावरण सुरू होणार आहे. चला, बाय बाय, thank you.